महिलांसाठी खुशखबर, डॉक्टर दत्ता कानडे हॉस्पिटलमध्ये मोफत तपासणी. महिलांची आरोग्यविषयक आजारांची मोफत तपासणी. तपासणीनंतर अल्प दरात उपचार. एक महिना सुरू राहणार मोफत आरोग्य तपासणी शिबिर. राहाता येथील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर दत्ता कानडे यांच्या कानडे हॉस्पिटल येथे एक महिन्यांसाठी विनामूल्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. डॉक्टर कानडे हॉस्पिटलमध्ये महिला आरोग्यविषयक असलेले आजार तसेच मूळव्याधविषयी असलेले आजार डॉक्टर कानडे हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असून अशा रुग्णांसाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून शिबिरामध्ये नाव नोंदणी झालेल्या महिलांची मोफत वैद्यकीय तपासणी आणि आवश्यक असल्यास माफक दरात गर्भाशय शस्त्रक्रिया केली जाणार असून शस्त्रक्रियेसाठी काही रुग्णांना रक्त तपासणी रिपोर्ट तसेच इतर गोष्टींसाठी अत्यल्प खर्च लागणार आहे. डॉक्टर कानडे हॉस्पिटलमध्ये लेझरद्वारे मूळव्याध संबंधित असलेल्या विविध प्रकारच्या आजारांवर देखील उपचार केले जात असून महिलांच्या विविध आजारांसंबंधी आधुनिक तंत्राद्वारे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर दत्ता कानडे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध शस्त्रक्रिया केल्या जातात. या विनामूल्य आरोग्यविषयक तपासणी शिबिरात महिला रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर कानडे यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर दत्ता केशवराव कानडे. मी आपल्या परिसरामध्ये गेल्या 20 वर्षापासून डॉक्टर कानडे हॉस्पिटल, प्रसूतिगृह, लॅप्रोस्कोपिक सेंटर व लेझर मूळव्याध सेंटर या माध्यमातून आपल्या भागामध्ये मी आरोग्य सेवा देत आहे. तर कानडे हॉस्पिटल आणि केशवसूत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपण एक महिन्यासाठी महिला विषयक आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. या महिला ज्या महिलांना गर्भाशयाच्या संदर्भातील काही समस्या असतील की जसं अतिरक्तस्राव होणे, पांढरा पदर असणे, गर्भाशयाच्या गाठी किंवा अंडाशयाच्या गाठी असतील, काही आपल्या महिला भगिनींना अंग पडण्याचा त्रास असतो, तर अशा भगिनींना जो काही त्रास असेल तर त्याच्यावरती तपासणी करून, उपचार करून आणि त्याचं निदान करून आपण ह्या शिबिरामध्ये ही सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. सदर शिबिरामध्ये ज्या माझ्या माता भगिनींना गर्भाशय काढण्याची शस्त्रक्रियेची वैद्यकीयदृष्ट्या आवश्यकता लागेल तर अशा रुग्णांचं आपण जी काही शस्त्रक्रिया असेल तर ती अत्यंत माफक व त्यांना परवडेल अशा खर्चामध्ये करणार आहोत. तर मी पुन्हा एकदा कानडे हॉस्पिटल, केशवसूत प्रतिष्ठान यांच्यातर्फे आपणा सर्वांना आवाहन करतो की तुम्ही या सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.
प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहाता.